नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबड्यांसाठी हळद देण्याचे फायदे काय काय आहेत. हो, आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपण तुम्हाला सांगणार आहोत. सर्वप्रथम आता आपण शेडवर आलेलो आहोत, तर बघू शकता इथे ड्रिंकर आहे. हा ड्रिंकर आपण स्वच्छ धुऊया. सर्वप्रथम तुम्ही हळद बघा, ही हळद आपल्या घरचीच आहे, बाहेरून नाही आणायची. ती दुकानात भेटते ना, ती त्याच्यात केमिकल मिलावट हळद असते, ती दुकानात भेटते ती. आणि कोंबड्या पण बाहेर येण्यासाठी आतुरतेने वाट बघत आहे. तर हे बघा, आपण हिवाळ्यासाठी त्यांना ताडपत्री लावलेली आहे. खूप सुंदर प्रकारे ताडपत्री लावलेली आहे. तरी इथून पडली होती, हिला आपण वापस इथे लावून देऊया. आणि आपण याच्या पहिलीची व्हिडिओ टाकलेली होती गावरान कोंबड्यांची हिवाळ्यामध्ये काळजी कशी घ्यावी, तर तिची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती नक्की जाऊन बघा. तर बघूया चला, आता सकाळची वेळ आहे, आठ वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत. आता सर्वप्रथम आपण पूर्ण फीडर, आपण तिथे त्यांना खाद्य टाकतो ते पूर्ण जागा आपण स्वच्छ करून घेतो. आणि गावरान कोंबड्यांच्या पिल्लांची क्वालिटी बघू शकता, एक नंबर अशी क्वालिटी आहे. पाटील फार्म क्वालिटीशिवाय बात करतच नाही. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे गावरान कोंबड्यांची इम्युनिटी पॉवर कशी वाढवायची, आतड्यामध्ये ते आपल्याला बाहेरून दिसत नाही ते रोग त्यांच्या आतमध्ये असतात, त्यांना कसं कंट्रोल करायचं. आणि खूप सारे त्वचाचे इन्फेक्शन असतात, पिसांचे म्हणजे कसे माखलेले पिसे असतात, म्हणजे त्यांची केसं, कोंबड्यांचे पक्षींची केसं ते कसे नीट राहतील ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण दोन बॅचची पिल्ले आहेत आपली, इथे एक बॅचची पिल्ले ठेवलेली आहेत, बघू शकता खूप सुंदर प्रकारे फिरत आहेत. हे बघा, ही गावरान कोंबडी आहे आपली. आपण ब्रूडिंग सेटअप नाही करत, आपली नॅचरल ब्रूडिंग असते. तरीला आपण चुलीच्या खोलीत आणून ठेवलेलं आहे सेपरेट ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता तिच्याकडे आपण किमान पंचवीस पिल्ले दिलेली आहेत. सर्वप्रथम आपण हा ड्रिंकर बाहेर नेऊन फेकून देऊया. मी तुम्हाला सांगतो, आपण या पिल्ल्यांना पण हळद हळदीचा पाणी टाकणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक मी पूर्ण इन्फॉर्मेशन सांगतोय. हळदीचा पाणी पिल्लांसाठी का उपयोगी आहे व मोठ्या कोंबड्यांसाठी का उपयोगी आहे. तुम्ही महिन्यातून दोनदा टाकलं तरी चालेल, ते नॅचरल आहे आणि त्यांच्या त्या हळदी हळद हळदीचा जास्ती खर्च येत नाही. पण फक्त तुम्हाला दुकानातून मिलावट हळद आणायची नाही, त्याच्यात केमिकल मि मिळून ते आपल्याला देतात आणि दहा रुपये पाच रुपयाला भेटते. तर बघा, या कोंबडीखाली आपण टोटल वीस किंवा बावीस पिल्ले असतील. खूप सुंदर अशी ग्रोथ आहे आणि दोन तीन पिल्ले आताच फुटलेले आहेत, त्यांना कमसे कम दोन तीन घंटे झालेले असतील. तर कोंबडीला बघा, आपण सध्या त्यांना मक्यावर ठेवलेलं आहे, नंतर त्यांना आपण हळूहळू प्री स्टार्टर देणार आहोत. आता सध्या हे मक्यावरच आहेत. खूप सुंदर अशी पिल्लांची ग्रोथ झालेली आहे. तर आता हे वेस्टेज आहे घरातला, हे पण आपण कोंबड्यांसाठी नेऊया. पहिले सर्वप्रथम अंक आपण ड्रिंकर धुवूया. हा वेस्टेज डर्मावर ठेवून दिलेला आहे. आपण आता ड्रिंकर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद पिल्लांसाठी, हा पिल्लांसाठी आपण पाणी बनवत आहे. आता बघूया आपण हळद समजा तुम्ही दोन लिटर पाणी घेतले, एक चम्मच हळद टाकून द्या, ती नैसर्गिक आहे. हळदीचे खूप गुणधर्म असतात. पहिला गुणधर्म म्हणजे इम्युनिटी पॉवर मजबूत होते, आजार होण्याची शक्यता कमी होते, व्हायरल व बॅक्टेरियल इन्फेक्शनपासून संरक्षण मिळते. आणि दुसरा फायदा, पचन सुधारते, आतड्यातले कार्य चांगले होते, पचनशक्ती सुधारते, पोट स्वच्छ होऊन जातो. अजून श्वास म्हणजे श्वासाचे आजार असतील ते पण कमी होतात त्याच्याने. आता आपण गावरान कोंबड्यांना नेऊन ठेवूया. हा आपण ड्रिंकर आणलेला आहे मोठा. तर ती कोंबडी बघा मस्त पाणी पिण्यासाठी येणारच आहे आता. ही बघा, तर तुम्हाला जवळून मी दाखवतोय कॅमेरा उचलून. खूप सुंदर प्रकारे आपण त्यांना हळदीचं पाणी दिलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही हळदीचं पाणी हप्त्यातून एकदा देऊ शकता, महिन्यातून दोनदा देऊ दिले तरी चालतील. तर आता आपण गावरान कोंबड्या खोलून घेऊया. बघा क्वालिटी तर बघू शकता आपल्या फार्मवरील. तर त्यांना आता खाद्य तर आपण टाकलेलं आहे. अजून ही हळदीचं पाणी देण्याचं फायदे म्हणजे श्वास, म्हणजे ते श्वास घेतात नाकातून, ते पण म्हणजे त्यांना सर्दी कमी होते, त्यांची इम्युनिटी पॉवर वाढते, त्वचा चांगली राहते व त्वचा चांगली राहते, पिसांचे कलरही सुधारते, म्हणजे ते पंख असतात ते सुटसुटीत राहतात, जखमा भरायला पण मदत करते. म्हणजे त्यांना लागलं तर आपण हळद लावतो, त्याच्याने जखम लवकर लवकर बरी होते. एक लिटर पाण्यात एक किंवा चार म्हणजे दीड चमचा देऊ शकता तुम्ही. काळजी नेहमी शुद्ध पाणीच घ्या. काळजी म्हणजे तुम्ही पाण्यामुळेच आपल्या कोंबड्यांना, गावरान कोंबड्यांना व्हायरल इन्फेक्शन होतात. पाणी खूप सुंदर असं पाणी द्या, घरातलंच द्या, बॉरिंगचं असलं तरी चालेल. नळाचं पाणी देत असतील तर त्याच्यात एक सॅनिटायझर भेटतो, वॉटर सॅनिटायझर, तो द्या. तर आता आपण शेडमध्ये आलो आहे, तर बघू शकता आपल्या गावरान कोंबडीने पिल्ले तर फोडलेली आहेत. ही पिल्ले आपण दोन कोंबड्यांची पिल्ले एकाच कोंबडी खाली देतोय. हा एक पिल्लू आहे, दोन्ही अंड्यांमध्ये पिल्लू आहेत. बघू शकता तुम्ही, एक पिल्लू फुटलेला आहे. हा पिल्लू त्या सफेद कोंबडीच्या खाली ठेवूया आता आपण. हा हल्दी हल्दीने त्यांची पचनक्रिया सुधारते, त्यांची त्वचा चांगली राहते. हे बघू शकता आपल्या गावरान कोंबड्यांची पिल्ल्यांची पिल्ले फुटलेली आहेत. तर खूप सुंदर अशी पिल्ले आहेत. तर याच्यातून मला वाटतं अजून पाच सहा पिल्ले फुटतील. तर हा पिल्लू आपण याच्यातच ठेवून देऊया. दोन कोंबड्यांचे पिल्ले फुटल्यावर आपण एका कोंबडी खाली देतो. किमान वीस वीस पिल्ले एका कोंबडी खाली आपण ठेवून देतो त्या रूममध्ये नेऊन. आता तुम्हाला मी त्या रूममध्ये आपली पहिली कोंबडी दाखवली, तिला आपण हळदीचे पाणी दिले. त्याच ठिकाणी यांना पण जाऊन आपण ठेवणार आहोत. तर आता बाहेर आलेलो आहेत, कोंबड्या मस्त आरामशीर खाद्य खात आहेत त्यांचे.
तर अशाच प्रकारे आपला डेली रुटीन असतो. आणि आज आपण व्हिडिओ खास बनवली हळदीचा पाणी कशासाठी द्यावं. तुम्हाला ही व्हिडिओ खूप आवडलीच असेल. सर्वप्रथम बघू शकता तुम्ही मांजर आलेली आपल्या शेडमध्ये. ती मांजर काय येते, मांजर येते ती पिल्ले खाण्यासाठी आणि ती आलेली कुठून आहे बघा, आता ती नेटवरून जाईल. त्याच कारणामुळे आपण पिल्ल्यांची आपली मृत्यू देखील होतो. ही मांजर आहे ही खाते, आपण मांज प्राण्यांना मारू शकत नाही. तिला आता आपण इकडून हाकलून देऊया. ती बघा आता उतरलेली आहे, तिकडे गेलेली आहे. ही मांजर रोज येते, आपल्याला लक्ष ठेवायला लागेल, कारण की आता आपले पिल्ले नाही आहे शेडमध्ये, म्हणून ती पिल्ले खाऊ नाही शकत. आपण पिल्ले त्या रूममध्ये नेलेले आहेत ना, त्याच्या कारणाने. तर बघा खूप सुंदर प्रकारे आपल्या गावरान गावरान कोंबड्यांची क्वालिटी आहे. आणि एक व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे सोनाली कोंबडी आणि गावरान कोंबडीमध्ये फरक काय असतो. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.